शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे नऊ ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा या पिकाचे लाई बाजार बाजारभाव त्यापूर्वी जर तुम्ही आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा चला तर शेतकरी मित्रांनो मग वेळ न वायव घालवता वळवे आपल्याच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर आवक आहे सहा हजार एकशे सात क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार कमीत कमी दर आहे पाचशे तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड आवक आहे सहाशे वीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार पाचशे कमीत कमी दर आहे एक हजार सहाशे तर सर्वसाधारण दर आहे दोन हजार पुढील बाजार समिती आहे हिंगणा आवक आहे तीन क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दोन हजार कमीत कमी दर आहे दोन हजार तर सर्वसाधारण दर आहे दोन हजार पुढील बाजार समिती आहे सोलापूर आवक आहे एक हजार सातशे पाच क्विंटल जास्तीत जास्त दर आहे तीन हजार पाचशे कमीत कमी दर आहे शंभर तर सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज दरुच लाईव्ह बघण्यासाठी आम्ही शेतकरी आमची शेती या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा धन्यवाद